शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी Ankush Patil agro या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत करतो. आजचा जो व्हिडिओ आहे तो ज्या शेतकऱ्यांचे मी चॅनल केल्यापासून आतापर्यंत आपले शेतकरी बांधवांचे जे फोन आले त्या फोनमध्ये ज्या शंका आहेत आणि जो अमिनो ऍसिडचा जो व्हिडिओ आपण मागल्या तीन दिवसामध्ये आपण जो अपलोड केला त्या संदर्भात शेतकऱ्यांच्या खूप म्हणजे ज्या काही शंका आहेत त्याच्या संदर्भात फोन्स आले. तर काही शेतकरी बांधवांनी अमिनो ऍसिड्स बनवले, सर मी आम्ही जे आत्तापर्यंत दुकानावरला आणलेलं आहे तर तेच अमिनो ऍसिड होते असे लोकांचे आले. त्यांनी व्हिडिओजही पाठवलेले आहेत. ते व्हिडिओज आता या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शेअर करतो तो व्हिडिओज. तर शेतकरी बांधवांनो, आत्तापर्यंत ज्या काही लोक आपले जे शेतकरी बांधव आहेत ते म्हणतात की सर याची साठवणूक किती दिवस राहू शकते. तर जेवढेही मी तुम्हाला जे फॉर्म्युले सांगितलेले आहेत, जेही आपण फॉर्म्युले बनवणार आहोत, समजा ह्युमिक ऍसिड बनवतोय, मायक्रोटेट बनवतोय, सिलिकॉन स्टिकर बनवणार होतोय, अमिनो ऍसिड बनवणार आहे, लाईम सल्फर जैविक कीटकनाशक बनवतोय, ते सर्व औषधं आपण एकदा बनवल्यानंतर प्लॅस्टिकच्या जारमध्ये किंवा प्लॅस्टिकचा वीस लिटर असेल किंवा तुमचा पाच लिटर असेल किंवा पन्नास लिटर असेल किंवा दोनशे लिटरचा असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही प्लॅस्टिकच्या ह्याच्यामध्ये तुम्ही साठवण करू शकता आणि त्याची लाईफ, त्याची टिकवण ते आपलं तीन वर्ष राहतं शेतकरी बांधवांना. म्हणजे असं काही नाही की लगेच वापरल्यानंतर ते खराब होणार आहे, अजिबात नाही. आपण एकदम बनवू आणि नंतर तुम्ही साठवणूक करून ते वापरलं तर ते तीन वर्षापर्यंत ते चांगल्या पद्धतीत राहतं औषध. आणि आता जे आपलं अमिनो ऍसिड्स आहे तर तर त्याचं असं आहे की एका शेतकऱ्याने सांगितले की तुम्ही व्हिडिओज जास्त मोठा होतोय सर, तर व्हिडिओ जास्त मोठा होतोय तर ते तुम्हाला सगळं मला असं विस्कटून सांगावं लागतंय, कारण सगळी गोष्ट विस्कटून अशी फोडून फोडून सांगितल्याशिवाय ते तुमच्या लक्षात आले पाहिजे. समजण्यासाठी आपलं लक्षात घ्या, आपला काही करमणुकीचं चॅनेल नाही की तुम्हाला आनंद मिळेल. आपल्याला आपला जो चॅनल्स आहे याच्यामध्ये आपल्या प्रत्येकाच्या कुटुंबाच्या जीवनावर, आपलं जे कुटुंब आहे प्रत्येकाच्या सदस्याच्या आयुष्यावर परिणाम घडणार आहे. कारण आपल्याला शेतीचं उत्पादन वाढवायचं आहे तर त्याच्यासाठी ती प्रत्येक गोष्ट तुम्ही समजून घेणं हे फार गरजेचं आहे. आणि तुम्ही जेवढे फोन करताय मी बघतोय की बघत असाल, मी जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांना मी फोनवरूनही बोलण्याचा प्रयत्न करतोय, व्हॉट्सअपवर बोलण्याचा प्रयत्न करतोय. तर जेन्युइन तुमची अडचण असेल तरच मला फोन करा. आणि माझा हा प्रॉडक्ट्स विकणे हा ॲक्च्युली मुळात उद्देश नाही, धंदा नाही, लक्षात घ्या. मी जे काही सोयाबीनपासून उत्पादन अमिनो ऍसिड बनवायचं हे जे काही आपल्याला शेतकरी बांधवांना परमेश्वराची जी देण आहे ही आपल्याला दिलेली आहे, तर ती देण मी एखादा जर कोणी असता तर मला शेतकरी बांधवाने बऱ्याच सांगितलं की सर हे कोणी तुमच्यासारखं तुमच्या ठिकाणी अन्य कोणी जर असते तर त्यांनी ते दळलं असतं आणि सोयाबीनचे ते जे पावडर करून आम्हाला विकली असती एक अडीचशे तीनशे रुपये किलोनं, आणि आम्हाला सांगितलं ह्यात हे टाका तुमचं अमिनो ऍसिड तयार होईल, किट तयार करून. पण ते आपल्याला करायचं नाही. प्रत्येक किराणा दुकानामध्ये ते सोयाबीनचं चंक्स बॉल्स मिळणारे घटक आहेत. आणि माझ्या प्रत्येक शेतकरी, आपण सर्वजण एक कुटुंब म्हणून आपण एक हे कार्य करायचं आहे. आपल्या सगळ्या कुटुंबातील एक जण आपण आहोत आणि शेतकरी कुटुंब आहोत आपल्या सगळ्यांनी, आणि ह्याच्यासाठी आपल्याला एक चळवळ उभी करायची आहे. ह्यासाठी मी हे कार्य करतोय. मागचं मी माझी आयुष्यातील घटनाही सांगितलेली आहे. तर हे अमिनो ऍसिड जेवढं आपण खालून देऊ तेवढं जमिनीमध्ये जे आपले जीवाणू आहेत, जे बॅक्टेरिया आहेत, त्यांचं खाद्य पण आहे, लक्षात घ्या. जेव्हा शेतकरी मित्रांनो, जेवढं जमिनीमध्ये अमिनो ऍसिड्स जाईल तेवढं जीवाणू तुमच्या जमिनीतले ॲक्टिव्ह होतील, त्यांचं खाद्य त्यांना मिळेल, त्यामुळं जीवाणूंची संख्या वाढेल तुमची, लक्षात घ्या. जमिनीतील जमीन भुसभुशीत होईल, लक्षात घ्या. याचे का परत मुळी सोडण्यासुद्धा काम अमिनो ऍसिड करतं. अमिनो ऍसिड सगळ्यात महत्त्वाचं जे काम करणार आहे तर प्रकाश संश्लेषण जी क्रिया आहे, जी वनस्पतीमध्ये जी शुद्ध म्हणजे वनस्पती स्वतःच अन्न स्वतः तयार करत असते, त्याला आपण प्रकाश संश्लेषणची क्रिया म्हणतो. ही क्रिया होण्यासाठी अमिनो ऍसिड्स हे फार महत्त्वाचा घटक आहे आणि हरितद्रव्य होण्यासाठी अमिनो ऍसिडची गरज आहे. आणि सूर्यप्रकाशाच्या ऊर्जेचं रूपांतर रासायनिक ऊर्जेमध्ये होण्यासाठी कार्बोहायड्रेटची निर्मिती होते, साठवण होते आणि त्या कार्बोहायड्रेटचं रूपांतर ग्लुकोजमध्ये होतं. म्हणून आपल्याला जर ह्याची अमिनो ऍसिडची आणि जर ताकद वाढवायची असेल तर सायंटिफिकली अमिनो ऍसिड आपलं हरितद्रव्य तयार होण्यासाठी आलाच, हरितद्रव्य तयार होऊन मग परत प्रकाश संश्लेषण क्रिया होणार, कार्बोहायड्रेट होणार आणि ग्लुकोजमध्ये ऊर्जेत रूपांतर होणार. म्हणून आपल्याला काय करावं लागेल की अमिनो ऍसिड हरितद्रव्य आपण सुरुवातीला दिला प्रोसेस करण्यासाठी, आणि जे ग्लुकोज पाहिजे एनर्जी तयार करण्यासाठी कार्बो हरितद्रव्य होऊन कार्बोहायड्रेट्स निर्मिती होऊन आणि मग नंतर ग्लुकोज निर्मिती होणार. मग ग्लुकोज पण जर आपण डायरेक्ट सोबत दिलं जो आपल्याला चार दिवसामध्ये रिझल्ट मिळणार आहे तो आपल्याला तीस तासामध्ये रिझल्ट मिळेल. आपल्याला लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, ही गोष्ट सगळ्यात महत्त्वाची आपण लक्षात घेऊया. मग ह्याच्यासाठी रिझल्ट वाढवण्यासाठी आपण काय करायला पाहिजे, आणि तर हा रिझल्ट वाढवण्यासाठी आपल्याला अमिनो ऍसिड एक लिटर घ्यायचं आणि ग्लुकोज द्यायला पाहिजे. मग ग्लुकोज काय करू, लगेच मेडिकलमध्ये आपण जायचं का? नाही, तर आपल्याला ग्लुकोज आहे कशामध्ये, आपल्या घरामध्ये आपण जो चहा रोज दोन टाइम पितो तो साखरेमध्ये जे आहे साखर आहे आपली, ती साखर म्हणजेच ग्लुकोज आहे. ती साखर आपण अडीचशे ग्रॅम आणि एक लिटर अमिनो ऍसिड तयार झालेला याचा स्प्रे घ्या. जो शेतकरी बांधवांना अफलातून रिझल्ट मिळतील, अफलातून. दुसरी गोष्ट, लाईम सल्फरबद्दल शेतकऱ्यांचे फोन येतात, सर हे कसे काम करतात. आता वेळापूरच्या शेतकरी बांधवांनी मला एक व्हिडिओज पाठवला लाईम सल्फरचे रिझल्ट आलेले. तर शेतकरी बांधवांनो, लाईम सल्फर एक बुरशीनाशक तर जगातलं एक नंबरचं आहेच, याच्यामध्ये वादच नाही. दुसरी गोष्ट लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, माइट्स लाल कोळी कव्हर करणार आहे. तुम आळी सुद्धा पन्नास टक्के कव्हर करतं, थ्रिप्स सुद्धा पन्नास टक्के कव्हर करतं म्हणजे करतं. पण आपल्याला थ्रिप्स आणि आळीचा जर शंभर टक्के रिझल्ट घ्यायचा आहे आणि कमी पैशात घ्यायचा आहे, पन्नास टक्के उत्पादन आपल्याला कमी करायचं आहे, तर काय करायचं, जर थ्रिप्स आल्या असेल, थ्रिप्सवरलं दुकानामधील जे औषध घेणार आहोत, जो तुम्हाला दुकानदार थ्रिप्सवरलं औषध देणार आहे त्याचा डोस जो समजा तुम्ही सांगितला आहे आपल्याला पंपाला वीस मिली, तर तो पंपाला वीस मिली न घेता तुम्ही पंपाला दहा मिली घ्या. आणि लाईम सल्फरचा आपण जो सांगितला एक ते दोन मिली म्हणजे पंपाला तीस मिलीचा जो डोस आहे तो घ्या. एक नंबर रिझल्ट सर, एक नंबर, गजब गजबचे रिझल्ट मिळतील तुम्हाला. आळी मारायची आहे, आळीचा जो डोस दुकानदार देणार आहे पंपाला सांगितलं त्यानं वीस मिली मारा, दहा मिलीच घ्या, जास्त काही गरज नाही. आणि आपलं लाईम सल्फर तीस मिली घ्या, विशेष नाही, पन्नास टक्के आळी खलास. अंडी बिंडी जे काय आळीने घातलेले आहे सुपडा साप, काय विषय ठेवत नाही ते. पण हे करा. आणि लाईम सल्फरची तुम्ही तीन वर्ष साठवणूक करू शकतो. लाईम सल्फर जेवढं खालून द्याल तेवढं तुमचं उत्पादन वाढेल शेतकरी बांधवांनो. लाईम सल्फर खूप अपटेक करण्यासाठी जे काही तुम्ही म एवढ्या दुकानातून उत्पादन घेताय की किंवा हे करताय, तर त्याच्यापेक्षा लाईम सल्फर तुम्ही जेवढं द्याल तेवढं उत्पादन वाढेल. आणि खास सोयाबीनची पिकं घेण्यासाठी घेणारे शेतकरी बांधवांना तेलाचं पर्सेंटेज वाढवायचं असेल तर तुम्हाला सोयाबीनचं उत्पादन वाढवायचं असेल तर लाईम सल्फर जेवढा वापर कराल तेवढा सोयाबीनच्या उत्पादनामध्ये आपल्याला वाढ होईल. दुसरी गोष्ट, कापूस उत्पादक आपला जो आहे, कापूस उत्पादक शेतकऱ्यांना वजन मिळत नाही. वजन मिळण्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे, आतली काही रुई नुसता कापूस वाढला म्हणून काय कापूस किती जरी घातला तर वजन येत नाही. कापसामध्ये जी काही सरकी आतमध्ये आहे, सरकीच्या बिया आहेत, ह्या बियांपासून आपण तेल काढतो, सरकीचं तेल खातो आपण.
ह्या सरकीच्या गंधक काय करणार आहे, आपला लाईम सल्फर त्या सरकीमध्ये तेलाचं पर्सेंटेज वाढवणार आहे, ऑइल पर्सेंटेज. त्या सरकी वाढणं महत्त्वाचं आहे, रुई वाढवून आपल्याला वजन मिळणार नाही. सरकीचा दाणा जो आहे, सरकी मोठी होणं, त्याच्यामध्ये तेलाचं प्रमाण वाढल्यानंतर आपल्या कापसाचं वजन वाढणार आहे, लक्षात घ्या. म्हणून आपल्याला जेवढा लाईम सल्फरचा कापसाला आपण खालून देऊ तेवढा तुम्हाला सरकीमध्ये उत्पादनामध्ये वाढ होईल, ही गोष्ट आली. दुसरी गोष्ट की आपण एक शेतकरी कुटुंब म्हणून सगळ्यांनी एकत्र काम करायचं आहे आणि ही चळवळ आपल्याला चा हे करायची आहे. आणि जेवढं अमिनो ऍसिड्स तुम्हाला शेंड्याची वाढ होण्यासाठी, फुलांची वाढ होण्यासाठी, परत तुम्हाला मालाला शायनिंग पाहिजे, माल जास्त वेळ टिकला पाहिजे, मालाला वजन पाहिजे, अमिनो ऍसिडच पर्यायच नाही. आणि एवढे अमिनो ऍसिड तुम्ही घेणार आहात, एका साईडला एक हजार रुपये लिटरचे डिझेलला अमिनो ऍसिड मारा आणि एका साईडला आपलं वीस लिटर रुपयाचं ए पी टेक्नॉलॉजीचं Ankush Patil अमिनो ऍसिडचं वारा मारा तुम्ही तयार केलेलं, दोन्हीतले रिझल्ट मारा. हजार रुपये दिलेले रिझल्ट कसे आहे आणि वीस रुपये केलेले कसे आहे. मी हे पावडर तयार करून विकू शकत होतो, पण शेतकरी बांधवांना आपल्याला हा व्यवसाय करायचा नाही. जेवढे माझ्या शेतकऱ्यांचे पैसे वाचतील तेवढा आपल्याला हे चळवळ रूपामध्ये काम करूया. आणि याच्या कार्यशाळा, निशुल्क कार्यशाळा मी घेणार आहे, प्रत्येक गावोगावामध्ये येणार आहे. अजून शेतकरी मित्रांनो खूप आपल्याला याचे व्हिडिओज बनवायचे आहे. आता अमिनो ऍसिड वापरायचं कसं, तुम्ही आता अमिनोफॉस घेणार आहे, अमिनो ऍसिड घ्या, फॉस्फरिक ऍसिड घ्या, अमिनोफॉस तयार होईल, याचे रिझल्ट अफलातून येतील तुम्हाला, खूप खूप अगदी गजब रिझल्ट. आता डाळिंबाचा शेतकरी आहे माझा, डाळिंबाचा शेतकऱ्यांना काय कळीसाठी अगदी त्रसलेला असतो. अमिनो ऍसिड घ्या, चिलेटेड सूक्ष्मगण्य अन्न घटक तुम्ही तयार करणार आहात ते घ्या, बेस्ट रिझल्ट, टॉप रिझल्ट. त्यात फॉस्फरिक नाहीतर तुम्ही फॉस्फरिक ऍसिड घ्या, अमिनो घ्या आपला तयार केलेला, कॉम्बिनेशन करा, अमिनो फॉस तयार होईल, रिझल्ट गजब नादखुळा रिझल्ट मिळतील तुम्हाला शेतकरी मित्रांनो. आणि हे जे काय आहे माहिती याच्यावरती जगामध्ये प्रयोग झालेले आहेत. तुम्ही गुगल सर्चला गेला तरी मी जो फॉर्म्युला सांगितलेला आहे तो अगदी सायंटिफिक, ट्रूली सायंटिफिक आहे. याचे रिसर्च पेपरसुद्धा आहेत. योग्य वेळ कुणाला पाहिजे असेल तर मी ते देऊ शकतो, परंतु माझा शेतकऱ्यांचा जो, आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, हे जेवढे मी सांगतोय याचं सगळं कच्चं मटेरियल आपण देऊ शकतो. जर तुमचा मा तुमचा माझ्यावर विश्वास असेल तर तुम्ही माझ्याकडून घ्या कच्चं मटेरियल, नसेल तुम्हाला जिथं भेटेल तिथून तुम्ही घ्या, स्वस्त भेटेल तिथं घ्या. माझा उद्देश एकच आहे की शेतकरी जास्तीत जास्त माझ्याकडून शेतकऱ्याला कशी मदत करता येईल. मी तर काय तुम्हाला हमीभाव दर वाढवून देऊ शकत नाही, परंतु तुमच्या उत्पादनाचा उत्पादन खर्च कमी करण्याचा जेवढं माझ्याकडून होण्याचा प्रयत्न होईल तो मी प्रयत्न करत आहे. आणि जर तुम्ही माझ्याकडून उत्पादन घेतली तर मला त्याच्यामध्ये पाच सहा टक्के कमिशन मिळेल आणि माझंही मिळेल. परंतु माझं असं काही नाही, तुम्ही उत्पादन जरी नाही घेतलं तरी तुमच्या ज्या काही शंका असतील तेवढ्याही मी फोनवरून कव्हर करण्याचा किंवा तुमच्या शं बिनधास्त तुम्ही मला फोन करत जावा. माझा फोन नंबर आहे seven three eight five one eight one eight one eight, त्र्याहत्तर पंच्याऐंशी अठरा अठरा अठरा. आणि व्हॉट्सअप नंबर आहे शहाण्णव झिरो चार एकशे चोपन्न एकशे चोपन्न, याच्यावर करा. आणि जेन्युइन समस्या असेल तरच फोन करा. ओके, आणि धन्यवाद. आणि वापर करा निविष्ठांचा. आणि चॅनेल सगळ्यात महत्त्वाचा सबस्क्राईब करा, शेअर करा, की जेणेकरून शेतकरी बांधवांना आपल्या इतर शेतकऱ्या बांधवांना सुद्धा फायदा झाला पाहिजे. आपण काही शेतकरी ते डबे लपवून ठेवायचा रिझल्ट आला की बाटल्या लपवून ठेवायचा, असं करू नका शेतकरी बांधवांनो. आपण सगळेजण एकत्र कुटुंब, एक कुटुंब आहोत, शेतकरी कुटुंब आहोत. आणि एक ज्याची आपल्याला फायदा होणार आहे तर दुसराही आपला जो शेतकरी बांधव आहे सगळ्या अडचणीत आहे, त्याचा कशी बचत होईल हे आपण बघूया आणि सगळेजण आपण पुढं चालूया. धन्यवाद.
नमस्कार मित्रांनो, मी प्रकाश पाटील, माहुली, जिल्हा सांगली. Ankush Patil यांच्या टेक्निकप्रमाणे मी हे अमिनो ऍसिड तयार केलेलं आहे. त्यामध्ये मी पाच किलो सोया बॉल घेतले, ते क्रश करून पावडर तयार केले आणि त्याच्यामध्ये पंचवीस लिटर पाणी घेऊन त्याच्यामध्ये मी पाच लिटर किलो ह्या सोया पावडर मी विरघळून घेतली आणि त्याच्यामध्ये पुन्हा मी हे पाणी गरम करत ठेवलं आणि त्याच्यानंतर मी त्याच्यामध्ये अर्धा किलो पोटॅशियम हायड्रॉक्साईड टाकलं आणि एकसारखं ढवळत राहिलं आणि त्याच्यानंतर पुन्हा एक तासभर त्याला उकळी फोडली आणि उकळी दिल्यानंतर ही अशा प्रकारचं आपल्याला अमिनो ऍसिड तयार झालं की जे मार्केटमध्ये आपण घेतो नामवंत कंपन्यांचं, त्या पद्धतीचं हे अमिनो ऍसिड आपलं तयार झालेलं आहे.
एकदम असं एकदम चांगल्या क्वालिटीचं हे अमिनो ऍसिड तयार झालेलं आहे. हे आपण भाजीपाला, फळ पिकं, कोणत्याही कोणत्याही पिकासाठी आपण हे वापरू शकतो. तर सर्व शेतकऱ्यांनी ह्या टेक्निकचा फायदा घेऊन असंच अमिनो ऍसिड तयार करा आणि वापर करा.